शेतकऱ्यांचा मानसन्मान हा त्यांच्या केलेल्या कष्टाला यश मिळाल्यानंतर त्यांना तो वाटत असतो. अनेक वेळेस नेत्यांच्या, सेलिब्रिटींचा सन्मान सोहळा हा मोठमोठ्या स्टेजवर होत असतो, पण कृषीप्रधान असलेल्या भारतात मात्र शेतकऱ्यांच्या मालाला साधा भावसुद्धा मिळत नाही. पूरग्रस्तामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तुटपुंजी सरकार मदत हातात ठेवत असतं, ही शोकांतिका आहे. पण अनेक स्थानिक संस्थेकडून शेतकऱ्यांच्या कष्टाला मान सन्मान देत असतात. असाच शेतकऱ्यांचा सन्मान राधानगरी तालुक्यातील कौलव गावचे सुपुत्र, उद्योजक व नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून चंद्रकांत पाटील दूध संस्थेमार्फत दिवाळीनिमित्त सभासदांना भेटवस्तू देण्यात आल्या. जास्त दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांना भांडी वाटप करण्यात आले. यावेळी म्हैस व गाय दूध पुरवठा करणाऱ्यांच्या पहिले तीन नंबर काढण्यात आले. यामध्ये म्हैस दुधात सहा हजार दोनशे अठरा लिटर दूध पुरवठा करून सातापा सुभान चरापले प्रथम क्रमांक, दोन हजार तीनशे एकोणचाळीस लिटर दूध पुरवठा करून शिवाजी वरोटी द्वितीय क्रमांक, तर एक हजार आठशे छप्पन दूध पुरवठा करून अभिजित गणपती पाटील तिसरा क्रमांक पटकावला आहे. तर गाय दुधात प्रथम क्रमांक सागर गणपती पाटील, द्वितीय क्रमांक अजित राजाराम पाटील, तर तृतीय क्रमांक माया आनंद सोनाळकर यांनी पटकावला आहे. गेली तीन वर्ष या दूध संस्थेचा कारभार स्वच्छ व पारदर्शक असल्यामुळे सभासदांचे प्रमाण वाढत आहे. तसेच सभासदांच्या मध्ये समाधान देखील होत आहे. सभासदांना दूध संस्थेच्या माध्यमातून दूध उत्पादकांना आर्थिक पाठबळ देणार असल्याचे चेअरमन यांनी सांगितले. तर यावेळी हनुमान मंदिरात दूध उत्पादनात नंबर मिळवणाऱ्यांचा समान सन्मान करण्यात आला. यावेळी एक किलो साखर, एक किलो तेल, एक किलो पोहे, एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो पिठी, एक किलो हरभरा डाळ, सुगंधी तेल, उटणे, मोती साबण या भेटवस्तू सभासदांना देण्यात आल्या. या कार्यक्रमाला तानाजी सावंत, नानासो चरापले, संभाजी पाटील chairman, Sagar Patil chairman, Satapa Charaple vice chairman, Sarika Sonalkar, युवा नेते मनोज चंद्रकांत पाटील, उपसरपंच अजित पाटील, सदस्य प्रकाश कांबळे, विशाल कुंभार, आबाजी पाटील, सचिव सुरेश चरापले, सचिव गणेश चरापले, अक्षय चरापले व सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.